श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, सिंह राशीसाठी शनीची साडेसाती त्रासदायक ठरणार आहे. इन्क्रीमेंट होणार आहे. आरोग्याबाबत सतर्क राहावे लागेल. कसे असेल हे सिंह राशीसाठी नवीन वर्ष? ज्योतिषीशास्त्रानुसार राशीसाठी नवीन वर्ष संमिश्र असणार आहे. यावर्षी गुरु चौदा मेपर्यंत दहाव्या स्थानात आणि त्यानंतर अकराव्या स्थानात प्रवेश करेल. वर्षाच्या शेवटी गुरु सिंह राशीच्या बाराव्या स्थानावर जाणार आहे. ग्रहाच्या हालचालीमुळे यावर्षी तुम्हाला शुभ कार्याच्या संधी मिळतील. तुमची आर्थिक प्रगती होणार आहे. चांगली वेतनवाढ मिळेल, परंतु शनीच्या संक्रमणामुळे काही गोष्टी अनुकूल होणार नाहीत. एप्रिल महिन्यापासून शनी तुमच्या राशीत आठव्या स्थानात असणार आहे. तुम्हाला त्याचे फळ मिळण्यास सुरुवात होणार आहे. राहू यावर्षी आठव्या स्थानातून वक्री होऊन सातव्या स्थानात येईल, त्यामुळे काही प्रमाणात दिलासा मिळणार आहे. अनावश्यक खर्च कमी होतील. वैवाहिक जीवन आणि कुटुंब काही तणाव निर्माण होऊ शकतात. दोन हजार पंचवीसचे नवीन वर्ष सिंह राशीसाठी करिअर, आर्थिक आणि कौटुंबिक जीवनासाठी कसे असेल ते सुद्धा जाणून घेऊया. सिंह राशी दोन हजार चोवीस आरोग्य. सिंह राशींच्या लोकांना आरोग्याबाबत अधिक जागरूक आणि सतर्क राहावे लागणार आहे. शनीच्या साडेसातीमुळे तुम्हाला धावपळ करावी लागणार आहे. अनेक कठीण परिस्थितीचा सामना करावा लागू शकतो. वाहन आणि मशीनचा वापर जपून करावा लागेल. त्याबरोबरच पायाला दुखापत होण्याची सुद्धा शक्यता आहे. योग साधना करणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. सिंह राशी दोन हजार पंचवीसमध्ये करिअर, नोकरी आणि व्यवसायाच्या दृष्टीने हे वर्ष संमिश्र राहणार आहे. यावर्षी तुम्हाला कामाचा अधिक सावध आणि सतर्क राहावे लागणार आहे. तुमची पदउन्नती होईल. नोकरी मोठे बदल होण्याची शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी अधिकाऱ्याशी समन्वय राखावा लागेल. मतभेद आणि तणाव वाढण्याची शक्यता आहे. व्यावसायिकांना यावर्षी व्यवसाय अधिक मेहनत करावी लागणार आहे, मगच तुमचा व्यवसाय उंचीला जाऊ शकतो. अनेक तांत्रिक समस्या आणि अडथळ्यांचा सामना करावा लागू शकतो. वागण्यात आणि बोलण्यात गोडवा ठेवा. सिंह राशी दोन हजार पंचवीसची आर्थिक परिस्थिती कशी असणार आहे? नवीन वर्ष तुमच्यासाठी आर्थिक बाबतीमध्ये संघर्षानंतर लाभदायक ठरेल. तुमची अनावश्यक खर्च कमी होतील. शुभ कामावर पैसे खर्च कराल. घर बांधकाम किंवा मालमत्तेवर पैसे खर्च करू शकता. न्यायालयीन प्रकरणापासून दूर राहावे लागेल. तुमचे नुकसान मोठ्या प्रमाणात होऊ शकते. तुम्हाला लोभ आणि मोह टाळावा लागेल, अन्यथा नुकसान होणार आहे. जोखमीच्या गुंतवणुकीनंतर दूर राहा. सिंह राशी दोन हजार पंचवीसमध्ये प्रेम कसं असणार आहे? सिंह राशीसाठी हे वर्ष प्रेम आणि कौटुंबिक जीवनाच्या बाबतीत संमिश्र असणार आहे. जोडीदाराशी काही मुद्द्यावर मतभेद होतील. नातेसंबंध सुधारतील. बोलण्यावर आणि रागावर नियंत्रण ठेवा.
मे नंतरचा काळ तणावात जाणार आहे. तणाव वाढणार आहे. प्रेमसंबंध तीव्रता राहणार आहे. प्रेमसंबंधाचे वैवाहिक नात्यात रूपांतर होणार आहे. तुम्हाला मित्राकडून सहकार्य मिळणार आहे. पालकांच्या आरोग्याची काळजी घ्या. घरात शुभ कार्य घडत जातील. सिंह राशीसाठी दोन हजार पंचवीसमध्ये काय उपाय आहेत ते सुद्धा जाणून घेऊया. सिंह राशींच्या लोकांचा स्वामी सूर्य आहे, जो ग्रहाचा राजा म्हणून ओळखला जातो. त्यामुळे तुम्हाला सूर्याला प्रसन्न ठेवावे लागणार आहे. नियमितपणे सूर्याची उपासना करावी लागणार आहे. शनीच्या प्रभावाखाली असल्यामुळे आणि राहू सप्तमात असल्यामुळे प्रतिकूल परिस्थिती निर्माण होणार आहे. उगवत्या सूर्याला कुंकू मिश्रित पाण्याने नियमित अर्घ्य द्यावे लागेल. दर रविवारी सूर्य पुराणाचे पठण करावे लागेल. मा सातमुखी किंवा आठमुखी रुद्राक्ष धारण केल्यानंतरही लाभ मिळत असतो. शनिवारी पिंपळाच्या झाडाला पाणी घालणे आणि खिचडी खाणे फायदेशीर ठरू शकते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.